आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव में गंगापूर A P M C Milap trading company Milap trading company यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर ए पी एम सीचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
अठरा, साडे अठरा, एकोणावीसशे पन्नास, पंच्याहत्तर, दोन हजार पंचवीस, दोन हजार पन्नास, पंच्याहत्तर, एकवीसशे पाच रुपये, एकवीसशे पंचवीस, एकवीसशे पन्नास, पंच्याहत्तर, बावीसशे पाच रुपये, बावीसशे पंचवीस, बावीसशे पन्नास, साठ, पंच्याहत्तर, तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे दहा रुपये, तेवीसशे पंधरा, पंचवीस, तेवीसशे तीस, तेवीसशे चाळीस, तेवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, चोवीसशे दहा रुपये, चोवीसशे पंधरा, चोवीसशे पंधरा, चोवीसशे पंधरा, चोवीसशे पंधरा रुपये स्पीकर. दोन हजार, दोन हजार पन्नास, एकवीसशे रुपये, एकवीसशे पंचवीस, पन्नास, बावीसशे रुपये, बावीसशे पंचवीस, बावीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे दहा रुपये, तेवीसशे पंधरा, तेवीसशे वीस, तेवीसशे पंचवीस, तेवीसशे पन्नास, चोवीसशे पाच रुपये, चोवीसशे दहा पंधरा, चोवीसशे पंचवीस, चोवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे ऐंशी, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे दहा पाच तिकडे झाले, माझ्याकडे नाही भाऊ. पंचवीसशे पाच, पंचवीसशे दहा, पंचवीसशे पंधरा, पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंचवीसशे पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये स्पीकर. सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे पाच रुपये, सोळाशे पन्नास, सतराशे रुपये, सतराशे पाच, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अठराशे पाच रुपये, अठराशे पंचवीस, अठराशे पन्नास, अठराशे पन्नास, अठराशे पन्नास एम एम सी कर. सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे पंचवीस, पन्नास, सतराशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठराशे पाच रुपये, अठराशे पंचवीस, अठराशे पन्नास, साठ रुपये, अठराशे सत्तर, पंच्याहत्तर, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे रुपये एम एम सी कर. अकरा, बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडेतेरा, चौदाशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एम एस कर. पंधरा, सोळा, सतरा, एकोणीस, दोन हजार पंचवीस, पन्नास, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे पंचवीस, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास एस पी कर. तेरा, साडे तेरा, चौदाशे, चौदा, साडे चौदा, पंधराशे पाच, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एम एस कर.
सोळा, सतरा, सव्वा सतरा, सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीसशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस जिजाऊकर. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, साडे सतरा, एकोणीसशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीसशे पंचवीस, दोन हजार पाच, दोन हजार दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीसशे पाच रुपये, एकवीसशे पंचवीस, एकवीसशे एकवीसशे पन्नास, पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, बावीसशे दहा रुपये, बावीसशे पंचवीस, बावीसशे तीस, बावीसशे पस्तीस, बावीसशे चाळीस, बावीसशे पन्नास, बावीसशे पन्नास, बावीसशे पन्नास एस पी कर. चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणावीस, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे रुपये एम एफ सी कर. बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, सोळाशे पाच रुपये, सोळाशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, सतराशे दहा, पंधरा, सतराशे पंचवीस, सतराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे रुपये एम जी कर. सोळा, पन्नास, सोळा पन्नास, सतराशे रुपये, सतराशे पंचवीस, सतराशे पन्नास, पंच्याहत्तर, अठराशे पंचवीस रुपये, अठराशे पन्नास, पंच्याहत्तर, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीसशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, दोन हजार पाच रुपये, दोन हजार पंचवीस, दोन हजार पन्नास, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, एकवीसशे दहा रुपये, एकवीसशे पंचवीस, एकवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये स्पीकर. तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सतराशे पंचवीस रुपये, सतराशे पन्नास, पंच्याहत्तर, अठराशे पाच रुपये, अठराशे पंचवीस, अठराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे रुपये एमजी कर. वीस, पन्नास, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे पंचवीस, पन्नास, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, चौदाशे पंचवीस, चौदाशे पंचवीस एम एस कर. एक हजार पन्नास, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पंचवीस, तेराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एम कर. साडेसतरा, अठरा, साडे अठरा, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीसशे पंचवीस, एकोणावीसशे पन्नास, पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार दहा पंधरा, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस एम एफ सी कर. एक हजार अकरा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडेतेरा चौदाशे पाच रुपये, चौदाशे पंचवीस, चौदाशे पन्नास पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एम कर.
अकरा पंधराशे.
पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा सोळा सव्वा सोळा साडे सोळा सतरा सव्वा सतरा साडे सतरा पावणे अठरा अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये मीडियम आहे ना. अठराशे पंचवीस, अठराशे पन्नास पंचावन्न, अठराशे साठ रुपये, अठराशे साठ रुपये, अठराशे साठ रुपये. दत्ता शेटकर एम एफ सी. साडेसात आठ सव्वा आठ साडेआठ पावणे नऊ नऊशे रुपये, नऊशे रुपये जी पंच्याहत्तर चौदा साडे चौदा पंधराशे पंचवीस पन्नास पंच्याहत्तर सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे पंचवीस, सोळाशे पन्नास पंच्याहत्तर सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये जी कर. एकोणावीसशे पन्नास पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकवीसशे पाच रुपये, एकवीसशे पंचवीस, एकोणीसशे पन्नास बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये स्पीकर. सोळा सतरा अठरा अठरा सव्वा अठरा साडे अठरा एकोणावीसशे पंचवीस पन्नास पंच्याहत्तर दोन हजार रुपये, दोन हजार पाच पंचवीस दोन हजार पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच पंचवीस, एकवीसशे पन्नास, एकवीसशे पन्नास, एकवीसशे पन्नास एम एफ सी कर. अठरा साडे अठरा एकोणावीसशे पन्नास दोन हजार पन्नास एकवीसशे रुपये, एकवीसशे पंचवीस पन्नास बावीसशे पंचवीस पन्नास तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये स्पीकर. साडे अकरा बाराशे रुपये, बाराशे पाच पंचवीस, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास एम कर. अठरा सव्वा अठरा साडे अठरा एकोणावीसशे पन्नास पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस दोन हजार पन्नास एकवीसशे रुपये, एकवीसशे पंचवीस, एकवीसशे पन्नास पंचावन्न बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये स्पीकर. चौदा तेरा साडे पंधरा सोळाशे पाच रुपये, सोळाशे पंचवीस पन्नास सतराशे रुपये, सतराशे पाच पंचवीस, सतराशे पन्नास पंच्याहत्तर अठराशे रुपये, अठराशे रुपये एम एफ सी.